केअरटेकर भाग 14. मीरा आरव तिच्या बाबतीत कसा वागला या सगळ्या काही गोष्टींचा विचार करत होती. मनात पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी, त्याचं शांत राहणं, नकळत त्याने केलेलं दुर्लक्ष आणि क्षणोक्षणी वाटणारी ती जवळीक, पण स्पष्टरित्या न बोलणं. मीरा विचार करत होती तेवढ्यात ती भानावरती आली. तिने घड्याळात पाहिलं, 7:30 झालेले होते. बापरे, उशीर झालाय, अर्धा तास बाकी आहे. आता काय करू? लवकर जेवण बनवलं पाहिजे मला. ती घाईघाईने पटकन उठते. लवकर जेवण बनवलं पाहिजे, त्यांना बरोबर 8 वाजता जेवण लागतं. लेट झाला तर उगीच परत आणखीन चिडतील. मीरा मनाशीच बडबड करते. स्वयंपाकघरात तिच्या पावलांचा वेग आणखीनच वाढतो. वेळ खूपच कमी आहे, काय करू आता जेवणात मी? मीरा विचार करू लागते. पिठलं भाकरी तेच बनवते. ती पटकन किचनमध्ये वळते. पिठलं भाकरी, कमी वेळेत बनणारं चविष्ट जेवण. ती पटकन पिठलं करताना आधी कढईत तेल गरम करते. मग त्यामध्ये तेल कडल्यानंतर मोहरी, जिरं, हिंग घालते. लगेचच त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि ठेचलेली लसूण टाकते. खमंग वास आता येऊ लागतो. त्याचवेळी एका वाटीत बेसन पाण्यात मिक्स करत गुठळ्या जाऊ नयेत म्हणून ती झपझप ढवळत होती. फोडणी थोडी खरपूस झाली की बेसनचं मिश्रण सावकाशपणे ती त्या फोडणीमध्ये ओतते आणि हळुवारपणे एका चमच्याने सारखं ते ढवळू लागते. छान पिठलं तयार होत होतं. हळद, तिखट, मीठ आणि शेवटी कोथिंबीर. पिठलं थोडं जाडसर होतं आणि स्वयंपाकघरात त्याचा वास सगळीकडे दरवळत होता. आता तिला भाकरी करायची होती. दुसऱ्या हाताने ती ज्वारीचं पीठ भिजवते. थापलेली भाकरी तव्यावर टाकते. भाकरी छानपैकी फुलते आणि तिच्या चेहऱ्यावर सुद्धा थोडं समाधान दिसतं. दुपारी चिरून ठेवलेला कच्चा आंबा लगेचच तिला आठवतो. खरं तर तिने स्वतःसाठी ठेवलेला होता, पण आता आरवला त्या आंब्याबद्दल माहितीच आहे, म्हणून ती तो पटकन आंबा बाहेर काढते. ती फोडी एका वाटीत घेते. तेलात फोडणी, हिंग, मोहरीपूड, हळद, मग त्यात तिखट, मीठ, थोडी साखर आणि आंबा हे सगळं काही टाकते. सगळं हलकंसं परतून झाकण ठेवते. झटपट लोणचं तिने तयार केलेलं होतं. आरवला हे सगळं काही आवडेल असं ती मनाशी विचार करत होती. ती झटपट ताट सजवते. गरम गरम भाकरी, खमंग पिठलं, कांदा, हिरवी मिरची आणि आंब्याचं लोणचं. बरोबर 8 वाजता आरव नेहमीसारखा पायऱ्या उतरतच डायनिंग टेबलजवळ येतो. त्याच्या चालण्यात नेहमीचा तो आत्मविश्वास होता, पण चेहऱ्यावर नेहमीसारखी कठोर शिस्त होती.
तो शांतपणे आपल्या जागेवरती बसतो. मीरा त्याच्या पावलांचा आवाज ऐकून आधीच सावध झालेली होती. ती पटकन पदर सावरत ताट अलगद उचलते आणि त्याच्यासमोर ठेवते. आज तिने खास त्याच्यासाठी गरमागरम मोडलेली ज्वारीची भाकरी, घरगुती चवीनं केलेलं पिठलं, कडेकडेने ओघळत असलेलं कैरीचं लोणचं, थोडासा लिंबू आणि बाजूला बारीक चिरलेला कांदा, हे सगळं केलेलं होतं. आरव एक क्षण ताटाकडे बघतो. त्याच्या नजरेत कोणतीही भावना नाही. तो काहीच न बोलता जेवायला लागतो. मीरा मात्र समोर उभी राहून त्याच्या चेहऱ्याकडे पाहत राहते. कदाचित त्याच्या डोळ्यात एखादी नजाकत, एखादं कौतुक किंवा निदान एक हलकीशी दखल तरी मिळेल या आशेने ती फक्त त्याच्या चेहऱ्याकडे बघत होती. पण इकडे मात्र आपला आरव शांतच होता. त्याचं लक्ष ताटातल्या पदार्थांकडे, पण ते देखील केवळ पोट भरवण्यासाठीच. त्याने सगळं काही जेवलेलं होतं, भाकरी, पिठलं, लोणचं सगळं. पण तो आंबा, तो मात्र तसाच राहिला, अनटचड. त्याने तो हलक्या हाताने बाजूला काढला. अगदी तो जणू ताटामध्ये नसावाच असं तो दाखवत होता. त्याने तो आंबा बाहेर काढल्याबरोबर मीराचं मन थोडंसं गडबडलं. का नाही खाल्ला त्याने आंबा? आता आंबा कोणाला आवडत नाही असं होऊ शकत नाही ना? याला आंबा आवडत नसेल का? पण यार असं कसं होईल? प्रत्येकाला तर आंबा आवडतच असतो. मीरा मनामध्ये विचार करत होती. तिच्या मनात असंख्य विचारांची जाळं विणलं जात होतं. आरव जेवतो. एक शब्द न बोलता शांतपणे सवयीने जेवण संपवताच तो हात धुवायला उठतो. त्याच्या पावलांचा आवाज पुन्हा एकदा मीराच्या कानात घुमतो. यावेळी थोडासा कठोर, थोडासा दूर जाणाऱ्या वाटेसारखा. मीराचं मन अजूनही वाट बघतंय, निदान एखादी नजर तरी टाकेल, जेवण कसं झालं एवढं तरी सांगेल. पण आरव कोणतीही दृष्टी न टाकता, कोणताही शब्द न उच्चारता सरळ आपल्या खोलीकडे निघून जातो. तो मागे वळूनही पाहत नाही. मीराचं मन क्षणभर थांबतं. काय झालं यांना? काहीच कसे काय बोलले नाहीत? माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही. मगाशी तर किचनमध्ये किती हा माझ्या जवळ आलेला होता आणि आता इतका दुरावा, एवढा बदल अचानक कसा काय? बघितलं सुद्धा नाही, काही बोलला सुद्धा नाही. तिचे पाय आपोआपच पुढे सरकतात. ती त्या ताटाकडे पाहते. आरव जेवून तरी गेला होता, पण ताटात ठेवलेला तो आंबा तसाच होता, जसाच तसा, अनटचड. जणू तो देखील तिच्या भावना अनभिज्ञ असल्यासारखा निष्पृह. तिला आता भूक नव्हती. खरं तर त्या आंब्यामुळे, त्या शांततेमुळे, त्या अनुत्तरित नजरेमुळे तिला पोटात खोल एक ओझं वाटत होतं. ती हळूहळू सगळं काही किचनजवळचं आवरू लागते. टेबल स्वच्छ करते, ताट ठेवते, अगदी यंत्रवत. मन मात्र एका ठिकाणीच अडलेलं असतं.
ती खोलीत जाते. ती सरळ बेडवर आडवी पडते. आज मात्र झोप तिच्या डोळ्यात नव्हती. अंगात थकवा असूनही डोळ्यात विचारांचे, लाटांचे आवाज तिच्या घोंगावत होते. त्याच्या त्या जवळ येण्याच्या क्षणाने ती अजूनही थरथरत होती. त्याच्या ओठांचा तो हलकासा स्पर्श, त्या क्षणातला धकधकता श्वास, त्याच्या डोळ्यात उमटलेली ती क्षणभंगूर जाणीव, सगळं पुन्हा पुन्हा तिच्या मनात चालू होतं. तो क्षण खरंच घडलाय की तिचीच कल्पना होती, यावरही तिचं मन दोलायमान झालं होतं. अचानक ती उठते. खोलीतलं मंद उजेड आरशावर पडतो. ती आरशासमोर उभी राहते. स्वतःला पाहते. डोळ्यात अजूनही तोच प्रश्न, ओठांवरही अजूनही त्याच क्षणांचं थरथरतं स्मरण. मी काही चुकले का? की हे फक्त त्याचं मन अस्थिर आहे? का त्याच्याही मनात काही हलतंय, पण तो मात्र काही दाखवत नाही? ती हातानं केस मागे सारते. आरशात स्वतःला शोधते. तिच्या नजरेत एक खोल आत जाणारं एकटेपण होतं. मीरा अजूनही आरवच्या विचारात गुंतलेली होती. तो तसाच शांत का झाला? तिच्याकडे बघितलं का नाही? एकही शब्द नाही. इतकं अंतर कसं काय? ती काही समजू शकत नव्हती. मन थकलेलं, डोळे मिटलेले, पण झोप मात्र तिच्या डोळ्यामध्ये नव्हती. तिचं शरीर जणू झोपेच्या प्रतीक्षेत होतं, पण मन मात्र त्या आठवणींच्या खोल पाण्यात बुडालेलं. ती तशीच बेडवर आडवी पडलेली असते. तिचे डोळे उघडेच होतात. तसंच काही क्षण जातात आणि अचानक ती काहीतरी ऐकते. कसला तरी हलकासा आवाज, अगदी क्षीण पण स्पष्ट. आवाज जणू तिच्या कानात थेट झंकारून जातो. ती पटकन उठते, गोंधळून इकडे तिकडे पाहते. हा आवाज कुठून आला? मीरा मनाशीच बोलत ती पटकन खिडकी उघडून पाहिलं, पण तिथून काही दिसत नव्हतं. तिथून काही आवाजच येत नव्हता. ती क्षणभर गोंधळते, पण मग जाणवलं, तो आवाज घरातलाच आहे. कुठून तरी आतून येतोय. काहीतरी वेगळं घडतंय. त्या क्षणाला तिच्या अंगावर शहारा येतो, पण ती मात्र मागे हटत नाही. काय आहे ना ते बघायलाच हवं, मीरा मनाशीच विचार करते. ती अलगद पण घाईने त्या आवाजाच्या दिशेने रूमच्या बाहेर पडते. चालताना तिचे पाय सावध पण घाईत होते. मनात थोडी भीती, थोडी काळजी आणि कुठेतरी खोल एक शंकेची छाया. आवाज आरवच्या रूमच्या दिशेने येत होता. मीरा विचार करतच आरवच्या रूमच्या जवळ थांबते. ती त्याच्या रूमच्या दरवाजाजवळ थांबते. आतून काहीतरी तिला ऐकू येत होतं. ती काही वेळ तशीच तिथे उभी राहते. आरवच्या रूमचं दार थोडंसं उघडं होतं आणि आतला अंधार, मध्ये पडणारा मंद उजेड आणि त्यात दिसणारा आरव.
मीरा एकटक त्याच्याकडे बघत होती. मीरा हळूच आरवच्या खोलीचं दार उघडते. खोलीत पूर्णपणे अंधार पसरलेला होता. लाईट्स बंद होत्या, पण खिडकीतून येणाऱ्या मऊशार चांदण्यांच्या प्रकाशात आरव दिसत होता. तो सोफ्यावर शांतपणे बसलेला होता. त्याच्या हातात एक गिटार होतं. त्याचे डोळे मिटलेले, चेहऱ्यावर एक वेगळी शांतता, जणू तो कुणाच्या तरी आठवणीत हरवला होता. मीराचं पाऊल थांबतं. ती क्षणभर स्तब्ध होते. त्या रात्रीच्या शांततेत गिटारच्या हलक्याशा सुरांनी हवेत एक हलकी कंपनी तयार केलेली होती. आरवच्या बोटांनी गिटारवर सूर उमटले आणि एक ओळ ओठांवर आली. हलकी, तुटक पण खोल भावनेत न्याहलेली. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. त्या जुन्या सुरांनी मीराच्या काळजात काहीतरी हललं. हे गाणं ऐकताना तिला आरवचा एक वेगळाच चेहरा दिसत होता, असा जो नेहमी दिसत नव्हता. मनात काहीतरी दडलेलं, शांत पण खोल, अश्रूंना लपवून ठेवणारं. तो गिटारला साथ देत गात राहतो, हलक्या स्वरात, जणू स्वतःलाच तो काहीतरी सांगतोय. छोडो बेकार की बातों में कहीं बीत ना जाए रैना. त्याचा स्वर थोडा थरथरतो आणि बोट जरा संथ होतात. शेवटी एक दीर्घ सूर हवेत विरळतो. मीरा अगदी नकळत त्या सुरांमध्ये इतकी हरवली होती की तिच्या पावलांनी नकळत रस्ता बदलला. ती हळूहळू आरवच्या खोलीत आली होती. त्या खोलीतला अंधारही काहीसा शांत, समजूतदार वाटत होता. खिडकीतून चंद्रप्रकाशाचे एक दोन झरे आत शिरले होते आणि त्याचा धूसर उजेडात आरव दिसत होता. गिटार हातात, डोळे मिटलेले, सुरात गुंतलेला. त्याच्या बोटांनी छेडलेले सूर हवेत विरत होते, पण मीराच्या हृदयात घर करत होते. तिचेसुद्धा डोळे आता मिटलेले होते. कधी तिचा श्वास संथ, कधी थोडासा खोल, जणू त्या प्रत्येक सुराने तिच्या मनाला कुठेतरी दूर नेत होता. तेवढ्यात आरवच्या संवेदनशील कानांना तिच्या अस्तित्वाची चाहूल लागते. त्याला समजतं की कोणीतरी आलेलं आहे. त्यामुळे गिटारची नाजूक लय थांबते. तो पटकन डोळे उघडतो आणि त्याला समोर आता मीरा उभी असलेली दिसते. क्षणभर त्याचं बघणं थांबत नाही. त्या अंधारातही तिचा चेहरा उजळून दिसत होता. चंद्रप्रकाश तिच्या गालांवर पडलेला होता. हलकीशी बट कपाळावर विसावलेली होती. डोळे मिटलेले आणि ओठांवर जणू एखाद्या न संपलेल्या सुरांची गूढ स्मितरेषा होती. समोर मीराला बघून त्याने हातातली गिटार हळूच बाजूला सोफ्यावरती ठेवली. पण इकडे मात्र तिचं लक्ष अजूनही त्याच्या सुरांमध्ये गुंतलेलं. ती अजूनही डोळे मिटून उभी होती, जणू तो अजून गिटार वाजवतोय आणि त्यातच तिचं काहीतरी सापडतंय असं तिला वाटत होतं. कदाचित तिचं स्वतःचं हरवलेलं आहे काहीतरी असं तिला वाटत होतं.
तू इथे कशी काय? आरव अचानक भानावर येतो आणि आवाज थोडंसं आश्चर्य मिसळून विचारतो. तेवढ्यात आरवचा आवाज ऐकून मीराचे डोळे दचकून उघडतात. तिला क्षणभर समजत नाही की आपण काय करतोय, का आलो इथे? ती फक्त त्या गिटारच्या सुरांच्या मागे निघाली होती. काही विचार न करता, काही हेतू नसताना केवळ मनाच्या ओढीने ती इथे आलेली होती. आरवच्या आवाजातली थोडीशी कठोरता तिच्या कानात घुमते. काय विचारलं मी? काही काम आहे का तुझं इथं? आरव थोड्या कठोर शब्दातच परत विचारतो. आरवचं हे बोलणं ऐकून मीरा गोंधळते, पण तोंडात मात्र शब्द अडकतात. काम नाही नाही, ती हळू आवाजात म्हणते. आरवचा चेहरा आता थोडा कठोर वाटतो. मग इथे काय करत आहेस? त्याचा आवाज जरा थेटच होता. त्या एका वाक्याने मीराच्या काळजावर घाव बसतो. तिला क्षणभर वाटतं, आपल्याला इथे यायचा काहीच हक्क नव्हता, मग ती का इथे आली? ती पटकन एक पाऊल मागे सरकते आणि बोलते, चुकून मी या रूममध्ये आले वाटतं, मी निघते. ती ओठ चावते आणि पटकन मागे वळते. आरव काही क्षण तिच्याकडे पाहतो. तिच्या पावलांचा आवाज दरवाजापर्यंत पोहोचतो. एक मिनिट. आरवचा आवाज पुन्हा तिच्या पावलांवर अडथळा बनतो. हा. मीराच्या पायाखालची जमीनच हरलेली असते. ती संकोचून थांबते. कॉफी घेऊन ये, आरव बोलतो. कॉफी? ती तोंडातल्या तोंडातच बोलते. डोळे विस्फारलेले, गोंधळलेले आणि चेहऱ्यावर एकदम तिरपा भाव. ऐकू नाही का आलं? आरव थोडा शांत पण निर्विकार आवाजातच तिला विचारतो. नाही, म्हणजे आलं आलं, पण एवढ्या रात्री म्हणजे. आरव तिच्या डोळ्यात बघतो आणि अगदी थोड्याशा मिसक्यूसहच म्हणतो, मला प्रश्न नको आहेत, कॉफी पाहिजे. हो हो, कॉफीच येते, म्हणजे नेते, म्हणजे जाते, करायला जाते. मीरा वळते आणि रूमच्या बाहेर पडते. दरवाजा लागतो आणि ती एकदम सुटकेचा श्वास घेते. ती आता मात्र स्वतःच्या मनाशीच बडबड करत होती. वाह वा मीरा, अफलातूनच. आधी त्याच्या गिटारमागे ओढून त्याच्या रूममध्ये गेलीस आणि आता काय कॉफीवाली बाईसारखीच त्याच्या रूममधून बाहेर आलीस. कसला बायोमेकॅनिकल सीन आहे ना हा. पण हा तर जेवला होता ना, मग आता लगेच कॉफी? एवढ्या रात्री कोण कॉफी पितं का, ते सुद्धा जेवल्यानंतर? मीरा विचार करत किचनमध्ये जाते आणि कॉफी बनवू लागते. ती हातात चमचा घेऊन कॉफी ढवळत होती. पाणी उकळताना तिचं डोकं अजूनही विचारात गुंतलेलं. पण काहीही म्हणा, आवाजातला आदेश अगदी सरळ होता. प्रश्न विचारायचा नाही म्हणजे नाहीच. ती कॉफी कपमध्ये ओतते. वाफाळणारा गरम कप हातामध्ये घेते आणि हलकासा श्वास घेते. चला मीरा, आता कॉफी दिली की आपलं काम संपलं, नाटक नको अजून. ती मनाशी बोलतच सावध पावलांनी पुन्हा आरवच्या रूमकडे येते. दरवाजावर थोडंसं थांबते. दार थोडंसं उघडंच होतं. ती हळूच आतमध्ये येते. रूममध्ये अजूनही लाईट्स बंदच होत्या. फक्त खिडकीतून येणारा मंद प्रकाश आणि रात्रीचा तो गारवा.
आरव आता सोफ्यावरती उठून बेडवरती बसलेला होता. हातात मात्र गिटार नव्हतं, पण तो विचारात हरवलेला होता असं मात्र मी वाटत होतं. मीरा कॉफीचा कप घेऊन हळूच पुढे येते. सर, कॉफी, तिने हलक्या आवाजात म्हटलं. आरव काहीच न बोलता तिच्याकडे बघतो. ती कप टेबलावर ठेवते आणि थोडीशी मागे सरकते. थोडा वेळ शांततेत जातो. मीरा मनातल्या मनात पुन्हा सुरू होते. काहीतरी बोलेल वाटतं हा, पण नाही, हा फक्त एकटक बघतोय. अफ मीरा, आता उगाच तू काहीतरी बोलू नकोस, तू फक्त निघून जा आता. मीरा बडबड करत परत बाहेर जाऊ लागते. मागून आरवचा आवाज ऐकू येतो. एक मिनिट. आरवच्या त्या शांत पण थोड्याशा गंभीर आवाजाने ती थांबते. अरे देवा, आता काय हवं यांना? मीरा मनातल्या मनात कुरकुरते. हे म्हणजे झोपायच्या वेळेला ना काही ना काही कारण शोधतच असतात वाटतं. आता मला अजून काय काम देणार आहेत काय माहिती. ती मनात बडबड करत परत वळते. हलक्या पावलांनी ती रूममध्ये येते. काय झालं? ती थोड्याशा अडखळत्या आवाजातच विचारते. मीराचं बोलणं ऐकून आरव तिच्याकडे बघतो. त्याच्या डोळ्यात नेहमीसारखी गंभीर शांतता होती, पण आज थोडी खोल, जशी काही विचारात हरवलेली अशी शांतता होती. तो तिच्याकडे एकटक बघतो आणि बोलतो, इथे थोडं बस. आता मात्र मीराला क्षणभर काहीच कळत नव्हतं. तो चक्क तिला बसायला सांगत होता. कुठे? ती घाबरत विचारते. आरव हलकासा मान हलवून स्वतःच्या बाजूला जागा दाखवतो. इथेच, तो बोलतो. आरवचा हा इशारा ऐकून मीरा काहीही न बोलता थोडीशी संकोचून जाऊन बेडवर त्याच्या शेजारी बसते. तिचं मन धडधडतंय. पाय थोडे एकमेकांवर घालून ती बसते. पदर हातात घेतो आणि नकळत गोलगोल ती तो पदर फिरवत राहू लागते. यार, हे काय चाललंय सगळं? मी फक्त कॉफी द्यायला इथे आले होते आणि आता मी याच्या शेजारी बेडवरती बसले. झोपायची वेळ झाली होती माझी, पण नाही, इथे मात्र ना काहीतरी वेगळं सुरू आहे. ती न बोलता मनाशीच बडबड करत तिथे बसलेली होती. आरव काही वेळ फक्त समोर बघत राहतो. आरव काहीच बोलत नव्हता. रूममध्ये गूढ शांतता होती. केवळ छतावरच्या फॅनचा हलका आवाज आणि दोघांमधील अंतर जणू काही न बोलताही खूप काही बोलत होतं. मीराला थोडी अस्वस्थता जाणवते. अंधार, शांतता आणि आरवचा शांत चेहरा या सगळ्यामुळे तिच्या मनात थोडी भीती आणि थोडं गोंधळले पण याचं मिश्रण आलेलं होतं. आरवने तिला थांबवलेलं आहे एवढ्या अंधाऱ्या रूममध्ये, म्हणून तिला विचित्र मनामध्ये विचार येत होते. त्या शांततेला फोडण्यासाठी ती हळूच धाडस करून आरवकडे बघते आणि बोलते, तुम्ही गिटार छान वाजवता, म्हणजे खरंच खूप मस्त वाटतं ऐकताना. आरव मात्र मीराचं बोलणं ऐकून काहीच प्रतिक्रिया देत नाही. फक्त कॉफीचा कप अलगद उचलतो आणि शांतपणे पित राहतो. मीराला आता अधिकच अस्वस्थ वाटायला लागतं. ती परत बोलते. ती मुद्दाम थोडं हसण्याचा प्रयत्न करते आणि बोलते, मला ना गिटार खूप आवडतं, म्हणजे खूप सुरेख वाटतं ना ऐकायला, आणि ना मलासुद्धा गिटार वाजवायला शिकायचं आहे हो. त्यानंतर ती थोडा पॉज घेते आणि न कळत तिच्या तोंडातून निघून जातं, मी काय म्हणते, तुम्ही शिकवाल का मला गिटार वाजवायला? मीराचं बोलणं ऐकून आरव हळूच तिच्याकडे पाहतो. त्याची नजर गंभीर होती, पण उगाच कुठलाही भाव चेहऱ्यावर न दाखवता तो फक्त तिच्याकडे बघतो. मीराचं बोलणं अचानक थांबतं. अरे यार मीरा, तू काय बडबड करतेस? हा माणूस गिटार शिकवेल का तुला? ती मनाशीच बोलते आणि पदराची गाठ घट्ट करते. तोंड गप्प बसवते. बस आता मीरा, नाहीतर परत पनिशमेंट म्हणून सकाळी उठून सूर्यनमस्कार करायला लावेल तो. आता गप्प बस ग. इकडे आरव त्याच्या कपातील शेवटचा घोट घेतो, पण तो कप हलकेच टेबलवर ठेवतो. मीराचं लक्ष त्याच्या प्रत्येक हालचालीकडे असतं. जणू त्याच्या मनात काय सुरू आहे हे ती डोळ्यातूनच वाचायचा प्रयत्न करत असते. अचानक आरव हलका हलतो आणि त्याच्या शांतपणात तो आपल्या डोक्याला आता मात्र मीराच्या मांडीवरती टेकवतो. आरवचं हे वागणं ऐकून मीराचं मन क्षणात थरथरून जातं. ती एकदम दचकते आणि घाबरून तिचे दोन्ही हात पटकन ती पाठीमागे घेते. तिच्या श्वासाचा वेग थोडा वाढतो. हे सगळं काय घडतंय हे तिला क्षणभर उमगतच नाही. आरव आता तिच्या मांडीवर डोके ठेवून शांत पडलेला होता. त्याचा चेहरा तिच्या पोटाकडे वळलेला होता आणि एक हात अलगद तिच्या कमरेभोवती तो घेतो. त्याचे दोन्ही पाय बेडवर पसरलेले. मीरा मात्र एकदम स्तब्ध होती. तिचे थोडे डोळे मोठे होतात, श्वास थोडा अडखळतो. ती काहीच करू शकत नाही, ना उठून जाऊ शकत होती ना काही बोलू शकत होती. आरव त्याच्या चेहऱ्याला तिच्या पोटाजवळ हलकेच टेकवतो. जणू त्या शांतपणात, त्या मृदू स्पर्शात त्याला एखादी हरवलेली ऊब गवसल्यासारखी वाटत होती. सर, सर, हे तुम्ही काय करत आहात? मीरा दचकून बोलते. तिचा स्वर थरथर कापत होता, पण आरव तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत अजूनच तिच्या जवळ सरकतो. त्याचे दोन्ही हात तिच्या कमरेभोवती तो आणखीनच जास्त घट्ट गुंडाळतो. त्याच्या आवाजात हळवेपणा, थकवा आणि एक अनामिक दुःख मिसळलेलं होतं. तो जरा त्रासिक नजरेनेच बोलतो, प्लीज प्लीज, फक्त थोडा वेळ, फक्त थोडा वेळ असंच मला शांत बसू दे, प्लीज. तो हलकेच कुजबुजतो. मीराचं मन क्षणात गप्प होतं. आरवच्या शब्दातली ती शून्यता आणि हतबलता तिला जाणवते. तो बोलताना त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या पोटाला झालेला होता. ती एकदम गडबडते आणि नकळतपणे आपला श्वास रोखून पोट आत घेते. हे काय चाललंय? काय अर्थ आहे या सगळ्या गोष्टींचा? ती मनामध्ये विचार करत होती. तिच्या मनात प्रश्नांचे वादळ उठलेले होते.
पण त्याचवेळी पोटात एक वेगळंच गोंधळ माजलेला होता. जणू हजारो फुलपाखरं उडू लागलेली असावीत. तिला स्वतःच्या धडधडण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. आता आरव तिच्या मांडीवर डोके टेकून शांत पडला होता. त्याचा चेहरा तिच्या पोटाकडे होता आणि दोन्ही हात अजूनही तिच्या कमरेभोवती घट्ट होते. काय झालंय आज यांना? यांच्या बघण्यात आज मला एक विचित्रपणा, शांतपणा जाणवत आहे. काहीतरी खूप या माणसाकडे बघितलं की जाणवत आहे. मीरा मनातच विचार करत होती. मगाशी किचनमध्ये होते तेव्हा हे माझ्या किती जवळ आलेले होते, पण परत मात्र जेवताना एकदाही यांनी माझ्याकडे बघितलं नाही. पण चेहऱ्यावर काहीतरी होतं, एखादं दुखणं, अस्वस्थता. ती हलकेच आरवच्या चेहऱ्याकडे बघत होती. आता तो शांत होता. त्याचं डोकं तिच्या मांडीवर, हात कमरेभोवती आणि चेहरा अजूनही तिच्या पोटाकडे टेकलेला होता. मीराचे डोळे त्याच्या चेहऱ्यावर स्थिरावले. नक्की काय चाललंय याच्या मनात? काही त्रास होतोय का याला? एखादी आठवण, एखादा भार, की काही सांगायचं आहे पण शब्द नाहीत याच्याकडे? काय समजायला मार्गच नाही. ती हळूच आपला एक हात आरवच्या केसांवर फिरवते. स्पर्श हळूवार असतो, जणू त्या स्पर्शात ती म्हणत होती, शांत रहा, मी आहे इथे, एकटा नाहीस तू. त्या क्षणी तिच्या मनात येतं, कालपर्यंत दिसणारा आरव आणि आज तिच्या मांडीवर विसावलेला आरव किती वेगळा आहे ना, किती बदललेला आहे हा माणूस. पण का? ती स्वतःशीच गोंधळलेली होती. त्याच्या शांततेतही खूप काही बोलणं दडलेलं होतं, पण त्या सगळ्यामागे नक्की काय आहे हे तिचं मन अजूनही उलगडू शकत नव्हतं. मीराचं शरीर ताठ झालेलं होतं, कारण आता आरव तिच्या मांडीवर डोके ठेवून शांतपणे झोपलेला होता. खरं तर त्याच्या चेहऱ्यावर झोपेतही एक वेगळी शांतता होती, पण तिच्या मनात मात्र एक वादळ होतं. अरे देवा, हा खरंच आता झोपला की काय? आता मी याला कसं उठवू? ती मनामध्ये विचार करू लागते. तिने एक दोनदा हलक्याच हालचाली करून पाहिलं, पण नाही. त्याच्या हाताचा घट्ट आवळलेला स्पर्श अजूनही तिच्या कमरेभोवती तसाच होता आणि वरती त्याचं डोकं तिच्या मांडीवरती जडपणे त्याने टेकवलेलं सुद्धा होतं. आता हिला मात्र काय करायचं असा प्रश्न निर्माण झालेला होता. ती हळूच नजर वळवते, कपाटाकडे, घड्याळाकडे बघते. देवा, 11:30 वाजलेत आणि मी अजूनही याच्या मांडीवरती अडकले. मलासुद्धा झोपायचं आहे, पण मी आता याला कसं उठवू? मीरा मनाशीच कुजबुजते. हे असं फक्त सिनेमामध्येच होत असं वाटायचं, पण आता हा तर सीन माझ्या आयुष्यात चालला आहे. ती परत त्याच्याकडे बघते. आरवचा चेहरा आता अगदी शांत होता. एक दोन वेळा श्वास घेताना त्याचे ओठ हळूवारपणे हलत होते आणि नकळत तिच्या पोटाला स्पर्श होत होता. ती हलकंसं दचकल्यासारखी झाली, पण लगेच तिने स्वतःला कसंबसं शांत केलं. मीरा हळूहळू आरवची मांडीवरची झोप काही त्रास न होता विस्कळीत होऊ नये याची काळजी घेत होती. ती स्वतःच्या मांडीला थोडंसं वळवते आणि अगदी हलक्या हाताने एका उशीत आरवचं डोकं सरकवते.
आरवचा चेहरा अजूनही शांत होता, पण मीरा मात्र आतून बेचैन होती. त्याच्या अंगावरती हळूच ब्लँकेट टाकते. एक क्षण त्याच्याकडे पाहते. का गोंधळलेला आहात तुम्ही आज? आणि तरी पण झोपताना तुम्ही किती निरागस दिसत आहात. ती त्याच्या चेहऱ्याकडे बघून स्वतःच्या मनाशीच बोलते. मग ती वळते, दरवाजाकडे जाते. परत एकदा मागे वळून पाहते. झोपला आहात ना नीट, असं मनातच म्हणते आणि दरवाजा हळूवारपणे बंद करते. ती आपल्या रूममध्ये जाते. दार बंद करताच ती जवळजवळ दमूनच बेडवरती बसते. स्वतःच्या छातीत घोळणारी धडधड काही केल्या तिची थांबत नव्हती. तिच्या डोळ्यांसमोर फक्त आरव जे काही वागला आणि आरवचा तो शांत चेहरा, तो अचानक तिला मिठी मारणं, मांडीवर झोपणं, हे सगळं फिरत होतं. आज काय झालंय मला? का मी गप्प बसले? आरवचा तो स्पर्श, त्याचं गोंधळलेपण, काहीतरी होतं त्याला, पण तो बोलतसुद्धा नाही. मीरा हलकेच झोपेच्या पथावर पडते, पण विचार थांबत नाहीत. त्याला काही त्रास होतोय का? त्याचा भूतकाळ, त्याचं आयुष्य, त्याचं दुःख कधीच काही त्यानं मला सांगितलं नाही, पण ते डोळ्यात दिसत होतं आणि आज जरा जास्तच. पांघरून ओढून ती डोळे मिटते. झोप येते, पण मात्र आरवभोवती फिरत राहतं. आज पहिल्यांदाच वाटलं त्याला कुणीतरी न बोलता समजून घ्यावं असं वाटतंय आणि ती व्यक्ती कदाचित मी आहे. मीरा मनाशीच विचार करत तशीच झोपी जाते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. Bye, take care.